मागच्या दोन आठवड्यांपासून kolhapur जिल्ह्यातील नांदणी गावावर शोककळा पसरली होती, कारण मुंबई हायकोर्टाने नांदणी गावातल्या स्वस्ती श्री जैन मठात असणाऱ्या महादेवीला गुजरातच्या जामनगरमधल्या अनंत अंबानीच्या वनतारा या अभयारण्यात पाठवायला सांगितलं होतं. काल रात्री उशिरा mahadevi हत्तीणीला गुजरातच्या जामनगरमध्ये देण्यात आलं. त्यावेळी संपूर्ण गाव अक्षरशः हुंदकं देऊन रडत होतं. गावच्या लोकांनी अनेक प्रयत्न करूनही mahadevi हत्तीणीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्या प्रयत्नांमध्ये अपयश आलं. इथे अनेक प्रश्न गावकऱ्यांना विचारले. लोकांच्या मनात सरकारविरुद्ध आणि त्यांच्याबरोबर अंबानीच्या विरुद्ध देखील भरपूर राग होता. mahadevi hattin ही नांदणी गावात गेली चौतीस वर्ष राहत होती. हत्तीणीचं एकूण वय आहे छत्तीस, त्यात ती चौतीस वर्ष तिची नांदणी गावात गेली. त्यामुळे हत्तीण गावात अचानक अंबानीच्या वनतारामध्ये कशी काय गेली, पेटाने केलेली तक्रार, सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली याचिका, हे सगळं ठरवून तर घडलं नाही की काय, असा संशय गावातल्या लोकांना येतोय. त्यामुळे गावच्या लोकांच्या मनात भरपूर राग आहे. नक्की इथं काय काय घडलं आणि याची सगळ्यांची टाईमलाईन काय आहे हे समजून घेऊया, कारण या क्रोनॉलॉजीमध्ये बऱ्याचशा गोष्टी दडलेल्या असतात. काय काय झालं ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नांदणी हे जैन धर्मीयांच्यामधलं एक अत्यंत जुनं आणि ऐतिहासिक असं पीठ नंदीग्राम नंदीपूर असं ऐतिहासिक या गावाचा उल्लेख आढळतो. जवळजवळ बाराशे वर्षापासून इथल्या मठाची परंपरा आहे आणि चारशे वर्षापासून या मठामध्ये हत्ती देखील असतो. जैन धर्मियांच्या धार्मिक परंपरांमध्ये पंचकल्याण पूजांमध्ये हत्तीचं स्थान अत्यंत महत्त्वाचं आहे. इसवी सन आठशे सत्तावन्नच्या पूर्वीपासून हा मठ आहे. जिनसेन महाराज हे इथले पहिले आचार्य होते. या मठाच्या आधिपत्याखाली जवळजवळ सातशे चाळीसपेक्षा जास्त गावे येतात, जी महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये विखुरलेली आहेत. अशा या मठामध्ये एकोणीसशे ब्याण्णव mahadevi हत्तीणीला आणलं गेलं. तेव्हापासून इथल्या प्रत्येक कार्यक्रमाचा ही हत्तीण भाग आहे. त्यामुळे गेल्या चारशे वर्षांमध्ये या मठामध्ये हत्ती नाही अशी गोष्ट कधीही घडली नव्हती. पण आता मात्र काल अठ्ठावीस जुलैच्या रात्री mahadevi हत्तीणीला नांदणीच्या लोकांनी निरोप दिला. सुप्रीम कोर्टाने नांदणीकरांची याचिका फेटाळल्यामुळे हायकोर्टाला दिलेला निर्णय मठाला मान्य करावा लागला, ज्यामुळे मुंबई हायकोर्टाने सांगितलेलं होतं की हत्तीणीची रवानगी वनतारा अभयारण्यात राधाकृष्ण टेम्पल elephant वेलफेअर ट्रस्टकडं करायला सांगितले होते. सोळा जुलैला मुंबई हायकोर्टाने जो निकाल दिला त्यामध्ये सांगितलं होतं की mahadevi हत्तीणीचं चांगलं आयुष्य जगण्याचा जो अधिकार आहे या मठाच्या धार्मिक अधिकाऱ्यांपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी सुप्रीम कोर्टाने नियुक्त केलेल्या उच्च अधिकार समितीने जे रिकमेंडेशन दिलं होतं त्यानुसार मुंबई हायकोर्टाने आपला निर्णय दिला आहे. त्यामध्ये असं सांगितलं होतं की हत फुटरट किंवा नखांच्या अपेक्षेपेक्षा जास्त झालेल्या वाढ, हाडांची ठिसूळता यामुळे झालेली अर्थरायटिस सारखा आजार, अल्सर सारख्या इतर जखमा याशिवाय मानसिकदृष्ट्या आजारी होते. तिला मोठ्या प्रमाणावर साखळीने बांधून ठेवले गेल्यामुळे, एकटेपणा राहिल्यामुळे ती जास्त आजारी होत चालली होती असं उच्चाधिकार समितीने सांगितलं होतं. त्यानुसार मुंबई हायकोर्टाने हा निर्णय दिला. अशा प्रकारे प्राण्यांचा वापर धार्मिक विधीसाठी करणं, विशेषतः हत्तींचा वापर करणं हे देखील भारतीय कायद्यानुसार अवैध आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर या निकालाकडे पाहिलं पाहिजे. पण प्रश्न असा इथे निर्माण होतो की मागच्या चौतीस वर्षापासून अशा प्रकारच्या परिस्थिती निर्माण कधीच झाला नाही. अशा प्रकारची उच्च अधिकार समिती मागच्या दोन वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने तयार केलेली, या गोष्टी अगोदर का घडल्या नाहीत? पेटा इंडिया ही संस्था पंचवीस वर्षे भारतात काम करत आहे. People for ethical treatment to animals म्हणजे पेटा ही एकोणीसशे ऐंशी पासून प्राण्यांच्या हक्कासाठी काम करणारी संस्था भारतात दोन हजार पासून काम करते. पण पेटाने देखील आजपर्यंत पंचवीस वर्षात महादेव हत्तीच्या हत्तीनीच्या हक्कासाठी अशा प्रकारचा आक्षेप घेतला नव्हता. तो दोन हजार तेवीस सालीच का घेतला असा प्रश्न निर्माण होतो. कारण दोन हजार तेवीसमध्ये गुजरातच्या जामनगरमध्ये अंबानींनी चालू केलेल्या वनताराच्या खाजगी अभयारण्याचं काम सुरू झालं होतं. तीन हजार एकर क्षेत्रामध्ये मोठं जंगल निर्माण केलं, ज्यामध्ये हजारो प्राणी आहेत. इथं दोनशे पन्नासपेक्षा जास्त हत्ती आहेत. ते सगळे इतर ठिकाणी होऊन आणले गेले. हत्तींच्या साठी एक वेगळं सेंटर उभं केलं. त्यांची काळजी घेण्यासाठी, त्यांची शुश्रूषा करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा निर्माण केला गेला आणि X-ray, A R P scanning, endoscopy, hydrotherapy अशा प्रकारच्या अनेक सुविधा या हॉस्पिटलमध्ये निर्माण केल्या गेल्या. हे सगळं दोन हजार तेवीसमध्ये वनतारामध्ये झालं. दोन हजार तेवीसमध्ये या वनताराचं मग काम पूर्ण झाल्यानंतर वनतारामध्ये जंगला जंगलभरातून अनेक प्राणी आणले गेले. काही भारतातून, काही आसाममधून, तर काही प्राणी अगदी आफ्रिकेतून देखील आणले गेले. या अनेक प्राण्यांमध्ये केरळमधून देखील हत्ती नेण्याचा प्रयत्न केला गेला, पण केरळ सरकारने हत्ती देण्यास नकार दिला. बरोबर त्याच वेळी मग पेटाने महाराष्ट्राच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटकडं महादेवी हत्तीनीच्या आरोग्याच्या संदर्भात तक्रार दाखल केली. या तक्रारीचा टाइम थोडंसं संशय वाटणार आहे, कारण त्यानंतर त्या तक्रारीच्या आधाराने सुप्रीम कोर्टाने उच्चाधिकार समिती नेमली. या समितीने देखील अशाच प्रकारचे रिकमेंडेशन दिले की जेणेकरून हत्तीनीची ट्रान्सफर वात वनतारामध्ये केलं जाईल. या उच्च अधिकारामध्ये समितीला त्यानंतर मठानं चॅलेंज देखील केलं होतं. त्यानंतर इथं काही सुविधा निर्माण केल्या गेल्या होत्या, पण तरी देखील जून दोन हजार चोवीसमध्ये या उच्च अधिकार समितीने पुन्हा एकदा महादेवी हत्तीनीला गुजरातमध्ये जामनगरमध्ये ट्रान्सफर करायला सांगितलं. मग आता पुढचा प्रश्न निर्माण होतो की गुजरातमधील वनतारा इथेच या हत्तीनीला का ट्रान्सफर करण्यात आलं किंवा पाठवण्यात आलं? भारतात वनतारा सोडून केरळमध्ये कोट्टूर, कोन्नी आणि कोडनाड अशा ठिकाणी हत्तीनीची सेंटर आहेत, पण तरीही मूळ आदेश वनतारावरच नाव घालून आदेश दिला गेला होता. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक संशय निर्माण होतात. बाकीच्या सेंटरमध्ये देखील हत्तीची चांगल्या प्रकारे सुविधा होऊ शकत होती, तेथे देखील महादेव हत्तीला ट्रान्सफर करता आलं असतं. पण सगळ्या प्रकारची सुरुवात पेटानं दोन हजार तेवीसमध्येच केलेल्या तक्रारीनंतर सुरू झाली. पेटानं अशी तक्रार केली असती तर हत्ती नांदणीमध्ये राहिली असती, जशी ती मागच्या बत्तीस वर्ष राहत होती, मागची दोन वर्षे वगळता, असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
हत्तीनीच्या निरोपाच्या कालच्या रात्रीच्या कार्यक्रमात हजारो लोक रडताना दिसत होते, पण त्याचं प्रत्यक्ष mahadevi दे हत्तीनी रडताना दिसत होती. मग खरंच प्राण्यांच्या हितासाठी म्हणून जरी mahadevi हत्तीनीला हे लोक घेऊन जात असले तरी प्रत्यक्ष हत्तीनीची इच्छा काय होती हे मात्र समजणं खूपच अवघड आहे. त्यामुळे इथे पेटा या संस्थांच्या कामाबद्दल संशय निर्माण होतोय. त्याचं कारण म्हणजे हत्तीनं बरोबर गुजरातच्या वनतारामध्ये गेली, जे अंबानीचं आहे. आणि दुसरं म्हणजे यामध्ये मिळणाऱ्या कार्बन क्रेडिट्स. कार्बन क्रेडिट्स म्हणजे काय, तो एक मोठा बिझनेस आहे, ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आता आपण सर्वांना माहीत आहे की रिलायन्स ही भारतातील सर्वात मोठी कंपनी आहे. त्यांचा पेट्रोकेमिकल बिझनेस आहे आणि तो देखील जामनगरमध्येच प्रमाणावर कार्बनचं उत्सर्जन केलं जातं, प्रदूषण मोठ्या प्रमाणावर केलं जातं, पर्यावरणाची हानी होते, यासाठी इंडस्ट्री जबाबदार आहे, बरोबर. त्यांच्या या पर्यावरणाच्या रसाला बॅलन्स करण्यासाठी जणू काय त्यांनी वनतारा या अभयारण्याची स्थापना केलेली आहे. अशा प्रकारच्या वनतारा जर प्राण्यांना बचाव केला, संवर्धन केलं, जंगलाची कटाई वाचवली आणि नवीन झाडं लावली तर एकूण पर्यावरणाला मदत केली असा त्याचा अर्थ होतो. त्यासाठी वनताराला काही कार्बन क्रेडिट्स मिळतात. हे कार्बन क्रेडिट्स वनतारा दुसऱ्या एका कंपनीला विकू शकते. जी कंपनी कार्बन क्रेडिट्स विकत घेईल त्यांनी मग थोडंसं प्रदूषण के-, कमी केलं तरी चालेल. अशा प्रकारचे कार्बन क्रेडिट्स वनतारा हे अभयारण्य दुसऱ्या एखाद्या इंडस्ट्रीला विकण्यापेक्षा स्वतःच्या रिलायन्स इंडस्ट्रीला विकेल आणि त्याच रिलायन्स इंडस्ट्रीला फायदा होईल. त्यामुळे पेटाच्या तक्रारीनंतर mahadevi हत्तीनी जरी प्राण्यांच्या हक्कासाठी मुद्द्यावर वनतारामध्ये गेली असली तरी वनताराला हत्ती मिळण्यासाठी आणि तिचं संवर्धन करण्यासाठी फायदा डायरेक्टली रिलायन्स इंडस्ट्रीला करून देण्यात होऊ शकतो. त्यामुळे या प्रकरणाकडे या दृष्टीने देखील पाहिलं पाहिजे. कोल्हापुरात नांदणीसारखं अत्यंत शांततेप्रिय गाव काल एवढं वातावरण बिघडलं होतं की पोलिसांच्या गाडीवर देखील जमावाने हल्ला केला, त्यामुळे गाडीचं देखील नुकसान झालं. अशा गोष्टींमध्ये या गावात पूर्वी कधीही घडल्या नव्हत्या. अत्यंत शांतताप्रिय आणि जैन समाज या गावामध्ये बहुसंख्य आहे, पण तरीही हायकोर्टाने दिलेल्या निर्णयानंतर मठाने सुप्रीम कोर्टाचा जाण्याचा निर्णय घेतला होता, पण सुप्रीम कोर्टाने देखील हा दावा फेटाळला. त्यामुळे गावाच्या लोकांच्याकडे काहीही पर्याय राहिला नाही. वनतारामधून आलेली टीम मागच्या दोन तीन दिवसापासून गावात तळ ठोकून अखेर वनताराला हत्तीचा ताबा मिळाला. एवढं सगळं होऊन देखील गावातल्या लोकांनी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की हत्तीनंच आरोग्य येणाऱ्या काळात चांगलं व्हावं आणि चांगलं आयुष्य लाभावं. जरी ती नांदणी म्हणून जात असली तरी हत नांदणीकरांची या हत्तीनीवरची कायमची श्रद्धा राहील. नांदणीमध्ये हजारो लोक आहेत, लहानपणापासून या हत्तीला पाहत आहेत. त्यामुळे इथून पुढे गावामध्ये हत्ती नसेल या गोष्टीमुळे नांदणीमध्ये थोडीशी शोककळा पसरलेली आहे. म्हणून गावातल्या लोकांमध्ये पेटाबद्दल, वनताराबद्दल आणि अंबानीच्या बद्दल विशेष राग आहे. तो कालच्या रात्रीच्या हत्तीनीच्या निघून जाण्याच्या मिरवणुकीमधून दिसून आला. या संपूर्ण प्रकारामध्ये तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता तर लोकांनी जिओच्या सगळ्या प्रॉडक्टवर बायकॉट ही मोहीम सुरू केलेली आहे. बरेचसे मतलब म्हणजे आसपास दोन तीन जिल्ह्यामध्ये पण हा बायकॉट दिसून यायला लागलेला आहे. जिओचं सिम पोर्टिंग करायला लागलेत लोक. जिओच्या काही प्रॉडक्ट्सला बॅन केलेलं आहे. वापरण्यासाठी लोकांमध्ये एक अवेअरनेस पसरवली पसरवली जात आहे की तुम्ही वापरू नका, आपल्या हत्तीला त्यांनी नेलेलं आहे तर तुम्ही त्याचं काही जे रिलायन्स कंपनीज काही घेऊ नका वगैरे असं कॅम्पेन चालवलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा आणि आपला अभिप्राय आम्हाला कळवा. अशा प्रकारच्या व्हिडिओसाठी आणि फॅक्ट व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tuned, Zigzag S K.